Pune क्राईम ब्रांचनं आणखी एक कारवाई केली आहे. ही कारवाई सांगलीमध्ये करण्यात आली. मिठाच्या पाकिटामध्ये 10 किलो एमडी ड्रग्ज पुणे पोलिसांनी जप्त केल्यात. त्यामुळे पुणे पोलिसांची ड्रग्जच्या विरोधातली कारवाई अजूनही सुरू असल्याचं चित्र आहे. आधी पुण्यामध्ये विश्रांतवाडी परिसरातल्या एका गोदामामध्ये पोलिसांनी छापा टाकला, मग कुरकुंभ MIDC मध्ये कारखाना मिळाला एमडी ड्रग्ज तयार करण्याचा. त्यानंतरची मोठी कारवाई दिल्लीमध्ये पार पाडण्यात आली आणि आता Pune क्राईम ब्रांचनं सांगलीमध्ये कारवाई करत मिठाच्या पाकिटात असलेलं 10 किलो एमडी ड्रग्ज जप्त केलेला आहे. मिकी घाई माहिती देतात. मिकी, आणखी एक कारवाई ड्रग्ज विरोधातली पुणे पोलिसांची.
अगदी जसं आपण सांगतोय की पुणे पोलिसांच्या क्राईम ब्रांचची टीम्स वेगवेगळ्या शहरांमध्ये, वेगवेगळ्या राज्यांमध्ये पोहोचलेली आहे आणि आता तर थेट सांगलीमध्ये सुद्धा कुपवाडा या गावात त्या ठिकाणी एक मोठं गोडाऊन आहे, तिथं देखील जे कुरकुंभ MIDC मध्ये MD drug तयार झालेलं होतं त्याचं एक कन्साइनमेंट तिथं देखील पोहोचलेलं आहे. तिथं अंदाजे जवळपास 50 किलोचं MD drug हे पोहोचलेलं आहे. मात्र आता पुणे पोलिसांनी जी सर्च टीम सुरू आहे तिथं त्यांना 10 ते 12 किलो जे MD drug आहे ते त्यांच्या हाती लागलेलं आहे आणि पुढे अजून देखील शोध सुरू आहे. तिथं एक मोठं गोडाऊन आहे, त्या गोडाऊनमध्ये सुद्धा मिठाचे पाकिट आहेत आणि या मिठाच्या पाकिटांमध्ये हे MD drug लपून ठेवण्यात आलेलं आहे. जसं आपण सांगतोय की मिठाच्या पाकिटामध्ये हे अंदाज लावता येत नाही की MD drug ह्याच्यामध्ये लपवण्यात आलेला आहे. अशा एकदम शातीरपणे चलाखीने ते इथून MD drug वेगवेगळ्या शहरांमध्ये पाठवत होते आणि तिथं देखील मोठी डिमांड आहे. तिथं देखील त्यांचे पुढं जे डिस्ट्रीब्युटर्स आहेत किंबहुना त्यांचे जे पूर्ण रॅकेट आहे तो सांगलीमध्ये सुद्धा ऍक्टिव्ह होतं आणि तिथून ते पुढं पाठवणार होते असं पोलिसांचं या ठिकाणी म्हणणं आहे. मात्र सातत्याने पुण्याचे पोलीस आयुक्त हे गृह मंत्र्यांशी अर्थात देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्कात आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे की पूर्ण ताकदीने अशा पद्धतीने जे Drugs Racket सुरू आहे त्याचा पर्दाफाश करा, वाटलंच तर आणखीन मॅन पॉवर वाढवण्याची गरज असेल तर वाढवा.
हो हो
सातत्याने या संदर्भातली माहिती गृह खात्याला देखील दिली जाते आहे, गृहमंत्र्यांना देखील दिली जाते. त्यांनी देखील पूर्णपणे यामध्ये सपोर्ट केलेला आहे अर्थात पोलीस आयुक्तांना.
बरोबर आहे. म्हणजे या कारवाईची व्याप्ती हळूहळू आपल्याला वाढताना दिसते.
परंतु आता जर बघितलं तर
पुणे पोलिसांची आणखी एक कारवाई सांगलीमधली, मिठाच्या पाकिटातला एमडी ड्रग जप्त झालाय. धन्यवाद मिकी या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.